लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुण्याला गेलो, कारण सध्या पावसापाण्याचं ट्रॅफिक लागलं, तर साडेआठ पर्यंत मी पोचायचो होतं, शेवटी नऊ वाजलेच आणि एवढे सगळे वारकरी त्यांना नंतर प्रसादाचं जेवण होतं त्यासाठी थांबले होते. त्यामुळे मी कॅबिनेटच्या मिटिंगमधून निघून गेलो नावाचा जो काय म्हणतात नॅरेटिव्ह, त्याला मराठी शब्द एकदा द्यावं मला, नॅरेटिव्ह क्रिएट करण्याचा प्रयत्न चाललाय तो चुकीचा आहे. आता कशावरून चाललाय नॅरेटिव्ह, तर प्रोफेशनल कॉलेजमधल्या मुलींची आठ लाखापेक्षा कमी ज्यांचं ज्यांच्या पालकांचं उत्पन्न आहे अशांची शंभर टक्के फी माफ, पन्नास टक्के आहे ती शंभर टक्के फी माफ करण्याचा निर्णय म्हणे कॅबिनेटमध्ये फायनान्सने फेटाळला. असं झालं नाही, असं होणार नाही. केवळ आचारसंहिता अजून दोन दिवस मुंबईतली चालेल, पदवीधर आणि शिक्षकची. वोटिंग काल झालं, काउंटिंग त्याचं खूप चोवीस चोवीस तास चालतं. काउंटिंग नंतर ज्या वेळेला सर्टिफिकेट दिलं जातं मग निवडणूक आयोग आचारसंहिता मागे घेतली, आचारसंहिता संपली असं नोटिफिकेशन काढतं. तोपर्यंत तुम्हाला कोणतेही मोठे निर्णय मतदारांना आकृष्ट करणारे करता येत नाहीत. आणि त्यामुळे कॅबिनेटमध्ये चर्चा झाली आणि चर्चा होऊन आचारसंहिता संपल्यानंतर करू असं म्हणून तो विषय पेंडिंग राहिला. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीत इतके संवेदनशील आहेत की असा विषय कोणी स्वप्नातही आणण्याचं कारण नाही. टेक्निकल कारणाने काल निर्णय झाला नाही, संपलं. त्यामुळे मी काय निघून गेलो नाही, मी परवानगीने पुण्याच्या कार्यक्रमाला गेलो. राजकीय वर्तुळामध्ये राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आणि त्या चर्चेला तुम्ही फुलवणं हे तर तुमचं कामच आहे ना. त्यांनी चर्चा करायची असते आणि त्या चालवायच्या असतात तुम्ही, आणि ते चुकीचं काही नाही. प्रत्येकजण आपली आपली ड्युटी व्यवस्थित करतोय. आम्ही आमची ड्युटी व्यवस्थित करतो की आम्ही मुलींच्या प्रामुख्याने आर्ट्स सायन्स कॉमर्सला तर शंभर टक्के फी माफ ही केव्हापासूनच आहे. पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग, मेडिकल, ॲग्री अशा एक आणि अलाइड बारीक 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 प्रोफेशनल कोर्सेसचा विषय आहे, त्याला पन्नास टक्के फी माफ आधीच आहे. पन्नास टक्केची शंभर टक्के करण्याचा विषय आहे आणि त्याला आम्ही सगळे मिळून महायुतीचं सरकार सगळे मिळून बांधील आहोत.